प्रेयसीचं लग्न मोडण्यासाठी वर्ध्यातील एका प्रियकरानं हद्दच केली. चक्क नवऱ्या मुलाच्या घराच्या गेटवर माथेफिरू प्रियकरानं बॉम्ब सदृश्य वस्तू ठेवली आणि त्यावर धमकीचा संदेश दिला. बॉम्ब सदृश्य वस्तू सापडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. मात्र बॉम्बशोधक पथकाकडून तत्परता दाखवत ती वस्तू निकामी करण्यात आली. प्रेयसीच्या लग्नाला विरोध करणाऱ्या प्रियकरानं ही अजब शक्कल लढवत लग्न मोडण्याचा प्रयत्न केला. मात्र चिठ्ठीतील मजकुरावरून पोलिसांना प्रेमप्रकरण असल्याचा संशय आला आणि 20 तासामध्ये पोलिसांनी त्या आरोपीला अटक केली.
मुलीसोबत साक्षगंध करायचा सांगितलं होतं की करू नको, तरी तुम्ही तो साक्षगंध केला. तर एक धमकीवजा चिठ्ठी होती आणि त्यामुळे आम्हाला खात्री झाली की धमकीवजा चिठ्ठी आहे. त्यामुळे आतमधील काही ज्या वायरी होत्या त्या कट करण्यात आल्यात आणि ते बॉम्ब BDDS पथकामार्फत त्याचे सुद्धा विश्लेषण केलं की ते बॉम्ब सदृश्य आहे, त्याच्यामध्ये कुठले डेटोनेटर्स वगैरे असं कुठलंही नव्हतं. त्यामुळे त्याच्यामध्ये जे ज्यांनी कृती केली त्या कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.